काल काहीतरी सगळं डेकोरेशन वगैरे लागलं आणि ह्या साहेबांनी आमचे मस्त असे लाईट्स वगैरे लावले होते. मी त्याला म्हटलं मला अशी दिवाळी असल्यासारखं वाटते, मला गणपती असल्यासारखं अजिबात वाटत नाही. पहिले ते तोरण वगैरे सगळे काढून टाक म्हटलं पहिले.
लाईट काढ रे. ओके. का म्हणा तू बाहेर उभा राहा.
तू बाहेर उभा राहा ना, लपून राहा, अजिबात आतमध्ये यायला म्हटलं तू बाहेर जा आणि गाडीच्या मागे लप, तुझा चेहरा अजिबात दिसता कामा नये.
मी सिलेक्ट करते आधी मूर्ती. म्हणजे ऍक्टर अजून मला चेहरा दाखवायचा आहे पण नाही, मला लपून राहायचं साईडला.
मला तू इतका सुंदर, तू वकिलीची एवढी छान भूमिका पार पाडतोस ना, आणि काही जण तू तुझी आणि सायलीची जोडी खूप जोडी खूपच छान वाटते, तुम्ही दोघे एकत्र खूप छान वाटतात.
सो जेव्हा मी हिला बघतो मला वाटतं ही मोठी सेलिब्रिटी माझ्यापेक्षा. सो टेडेक्समध्ये अजूनपर्यंत मी पण नाही गेलो आहे. वेर you have reached. माझीच बायको आहे.
<laughs> आणि मला अगदी तू किती छान दिसतीयस माहितीये तुला, आणि खूप बरं वाटलं. त्याने सांगितलं मग झालं, दिवस आमचा खूप छान.
आता घेतो रीडिंग वाचन सुरू करण्याआधी आमचं एक असतं, अरे आजी आजी आली का? खरंच असं होतं ते गेल्या गेल्या की आजी आली का? अरे नाही. मी आधी खूप सॅड झालो होतो, मी रडलोही होतो, पण त्यानंतर मी गोष्ट ठरवली.
जेव्हा जेव्हा शूटला गेली त्या त्यावेळेला पूर्ण आजी भेटल्यात, आणि ह्या वेळेला पण जेव्हा त्या आजारी पडल्या होत्या सगळ्यांना असंच वाटलं होतं की येतील पुन्हा त्या, पण हे नव्हतं माहिती की यावेळेला तर पुन्हा येणार नाही. मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे, मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Ganeshotsav सुरू झाला आहे आणि आम्ही आलो आहोत अमित म्हणजेच आपल्या ठरलं तर मग मालिकेतील लाडक्या अर्जुन आणि श्रद्धाच्या घरी. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
मस्त.
बायको मस्त, मी मस्त.
किती उत्साह आहे आणि किती तयारी केली आहे या दिवसासाठी. खरं तर श्रद्धानी जास्त केली आहे, त्यामुळे आपण श्रद्धापासून सुरू करूया.
अच्छा, म्हणजे तू स्वतः डिक्लेअर करून टाका, स्वतः डिक्लेअर कर.
सकाळपासून मग
हा, आता शूटिंगच करत असेल, तयारी हिनेच केली असेल. ॲक्च्युली हिनेच तयारी केली आहे. So it's all yours.
<laughs> हा म्हणजे ॲक्च्युली तयारी सगळ्यांनी मिळूनच केली आहे, व्हर्च्युअली असो किंवा प्रत्यक्षात असो, पण गणपती ठीक आहे, thank you, it's okay.
ये तो आपका बडप्पन है मॅडम.
<laughs> स तर एक साधारण एक दीड महिना अगोदरपासूनची तयारी सुरू होती. अगदी गणपती बुक करणं, डेकोरेशन काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेफार वाद विवाद ना, मग असं नाही करायचं, मला हे असं नको, मला तसंच हवं आहे. मग काल काहीतरी सगळं डेकोरेशन वगैरे लागलं आणि ह्या साहेबांनी आमचे मस्त असे लाईट्स वगैरे लावले होते. मी त्याला म्हटलं मला अशी दिवाळी असल्यासारखं वाटते, मला गणपती असल्यासारखं अजिबात वाटत नाही. पहिले ते तोरण वगैरे सगळे काढून टाक म्हटलं पहिले आधी.
Light काढ रे. ओके, काढतो.
असे आमचे वादविवाद करत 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 फायनली बाप्पांनी आगमन केलंय घरी आणि छान वाटतंय, एकदम मस्त प्रसन्न वाटतंय.
पण खरंच शूटिंग सुरू असतं खूप दिवस दिवसभर खरं तर सुरू असतं. कसा वेळ काढतोयस आणि फक्त भांडण करण्यात वेळ नाही ना काढत आहेस तू?
नाही नाही, भांडण कसं आहे ना, लग्न झाल्यावरती भांडण is like a cherry on the top.
अ, भांडण नसलं तर अ, तुम्ही खरंच अ, ब- एकमेकांसोबत प्रेमाने जगताय असं हो, अज- अजी अजिबात नाही.
पावती भेटत नाही का तुला? आम्ही झाल्यानंतर आपण पुन्हा भांडण करूया.
जर जर बायको म्हणेल तर नवरा ॲक्सेप्ट करेल आणि नवरा म्हणेल बायको ॲक्सेप्ट करेल, तर त्या दोघांनाही मज्जा येणार नाही की हे काय चाललंय. मला कधी कधी होतं असं होतं, मी काय सांगितलं तर ही म्हणते ना बरं ठीक आहे, म्हणजे काय बोलली नाही, आता काय होणार आहे पुढे, काहीच बोलली नाही, त्याची भीती वाटत असते. सो जेव्हा वाद होतात तो प्रेमाचाच एक भाग आहे, तो रिलेशनचाच एक भाग आहे.
तेव्हा सगळं नॉर्मल आहे. <laughs> म्हणजे सगळं नॉर्मल आहे.
जसं आमचा मुलगा आज आहे रिधान, आम्ही घरात आतमध्ये असो, हा कुठे खेळत असेल, जोपर्यंत त्याचा आवाज येतोय, गोंगाट आहे, तोपर्यंत आम्ही आमचा आहोत. आवाज बंद झाल्यावरती आम्हाला वाटतं काहीतरी उद्योग करतोय आता.
काहीतरी गडबड आहे.
तसंच नवरा बायकोच्या रिलेशनमध्येच आहे, भांडण आहेत, रुसवे आहेत, फुगवे आहेत, वादविवाद आहेत, थोडेसे मतभेद असायलाच पाहिजे, मनभेद नको आहेत. आणि ते आमच्यामध्ये तेच आहे, पूर्ण फॅमिलीमध्ये मतभेद होत राहतात मध्ये मध्ये, मनभेद कोणाचाच कधी होत नाही.
पण गणपतीच्या ह्याच्या वेळेला आम्ही व्हर्च्युअली कनेक्टेड होतो, कारण की तो ॲक्च्युली शूटमध्ये खूपच बिझी होता, म्हणजे त्याचा एक खूप नाईलाज होता.
महासंगम पण होते सगळेच बरेच,
मग व्हिडिओ कॉलवरती म्हणा, फक्त गणपती बुकिंगच्या वेळेला मी त्याला म्हटलं रात्री उशिरा का होईना, तो एवढा थकलेला असायचा ना, खरं सांगायचं तर हॅट्स ऑफ टू हिम, कारण की तो तेवढ्या ह्याच्यामध्ये सुद्धा चल श्रद्धा गणपती बाप्पा बुक करायचा आहे, मी आहे व्यवस्थित.
कारण तेव्हा आमचं कोर्ट सिक्वेन्स सुरू होता एक एक महिना आधी, ते कोर्ट सिक्वेन्स सुरू होतं, मध्ये महासंगम पण होतं, शेवटचा निकालचा एपिसोड होते, मला खूप बोलायचं होतं त्यामध्ये, मी खूप दमायचो.
हो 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 निकाल निकाल होता तुमचा.
पण ते
तो एवढंच सांगायचा, पण मी जास्त बोलणार नाही, मी सोबत रा येतो तुझ्या, पण चल माझ्याकडे एनर्जी आहे गणपती बाप्पांना बघण्यासाठी आणि बुकिंग करण्यासाठी, तेवढ्यासाठी मी नक्की येतो तुझ्याबरोबर. मग आम्ही रात्री असं दहा साडेदहा वाजता वगैरे सगळे मिळून गणपती बुक करायला गेलो होतो. आणि बाकीच्या गोष्टी डेकोरेशन म्हणा हे करा, आम्ही व्हिडिओ कॉलवरती तो तेवढा सपोर्टिव्ह होता. श्रद्धा थांब जरा दोन मिनटं, मी शूटवरती आहे, मी तुला पाच मिनिटात करतो.
एक गम
मग पाच मिनिटात का होईना किंवा दहा मिनिटात का होईना, त्याला जसा वेळ मिळायचा तसा तो व्हिडिओ कॉल पुन्हा करायचा.
एक गंमत अशी आहे ना, सांगतो, आम्ही दोन तीन ठिक ठिकाणी गेलो मंडपात गणपती मूर्ती बघायला.
<laughs>
मी गेलो आतमध्ये, हो सर तुम्ही, म्हणलं हो गणपती बघायचं, हो या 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 बघा बघा बघा, हे बघा हे बघा हे बघा.
आणि वाटेल तशा किमती सांगायच्या ह्याला बघून.
मग चेहरा बघून direct double price double price. मग शेवटी एका दुकानामध्ये म्हणा तू बाहेर उभा राहा, मी सिलेक्ट करते आधी मूर्ती, मग तू आतमध्ये ये.
तू बाहेर उभा राहा आणि लपून राहा, अजिबात आतमध्ये यायचं नाहीये. म्हणजे
ऍक्टर असण्याचं हे नुकसान पण आहे ना, म्हणजे
हा म्हणजे प्रत्येक गोष्टीच आहे.
आधी हिने प्राइस ठरवून घेतलं, मग मला बोलवलं, मग ते म्हण यांना मूर्ती हवी आहे.
थोडी मार्क्स.
तर बरं झालं असं, असं त्याच्या चेहऱ्याकडे बघून वाटलं असेल कदाचित. म्हणजे मी याला म्हटलं तू बाहेर जा आणि गाडीच्या मागे लप, तुझा चेहरा अजिबात दिसता कामा नये.
म्हणजे ऍक्टर अजून मला चेहरा दाखवायचा आहे पण नाही, मला लपून राहायचं साईडला यार.
आणि मग मी आतमध्ये गेले, पहिले ना जी मूर्ती मला मला माहिती आहे कोणाला कुठली कुठली आवडू शकते, आणि आम्ही काय मातीचीच मूर्ती घेतो, पहिले किमती विचारून घेतल्या, म्हणजे नंतर उगाच तो फिरायला नको. किमती विचारल्यानंतर मी त्याला म्हटलं आता तू आतमध्ये ये.
आता तू ह्याच मूर्तीपैकी बघ जरा चूज केला की मी ह्याच्या किमती विचारल्या. आणि जसं ह्याला बघितलं ना, हो तुम्ही तुम्ही तर त्या सिरियलमध्ये आहात ना, म्हटलं हो ताई तुम्ही सांगितले नाही. म्हटलं आता मी कसं असं कसं सांगणार म्हटलं तुम्हाला प्रत्येकाला किमती काहीही सांगतात ह्याला बघून. मग असं करत करत मूर्ती बुक केली.
नाही म्हणजे आहे, त्यां सण आहे, त्यां त्यांनाही कमवायचं आहे, त्यांच्याही वर्षातनं एकदाच येतं, पण एवढं तरी म्हणू नका.
<laughs> म्हणजे अगदी डबल डबल the rate सगळं.
पण बरं आहे, मज्जा आहे, ती पण एक मज्जा आहे, ती पण एक गंमत आहे.
आणि हा मला सांगतो तू काय मला कुठे लपवतेस, पाऊस पडतोय. म्हटलं तू भिज, मग छत्री नसेल भिज, गाडीच्या आतमध्ये बस नाही तर. पण म्हटलं तू समोर यायचं नाहीस अजिबात.
हा खरं तर एक्सपिरियन्स आहे. आणि श्रद्धा, खरंच सेलिब्रिटीची बायको असण्याचे फायदेही आहेत, नुकसानही आहे. काय अनुभव आहे तुझा? कारण खूप फेमस चेहरा आहे, खूप मालिका गाजते, अर्जुन खूप गाजतोय. तुझा काय अनुभव आहे बायको म्हणून?
ॲक्च्युली खरं सांगायचं तर खूप चांगलेच अनुभव आहेत, वाईट अनुभव तर अजिबात नाहीत. कारण की जी प्रसिद्धी त्याला मिळते ते प्रेक्षकांचं प्रेम आहे ॲक्च्युली, आणि त्याच्यासाठी ती पावती आहे. कारण की मोर दॅन अवॉर्ड्स, अवॉर्ड्स होत राहतात आणि प्रत्येकजण चांगलं असतं, कोण खराब नसतं आपापल्या कामांमध्ये. पण जेव्हा प्रेक्षक येऊन सांगतात ना मला तू इतका सुंदर, तू वकिलीची एवढी छान भूमिका पार पाडतोस ना, आणि काही जण तू तुझी आणि सायलीची जोडी खूप जोडी खूपच छान वाटते, तुम्ही दोघे एकत्र खूप छान वाटतात, ऐकून खरंच खूप बरं वाटतं. कारण की ती जी जोडी आहे किंवा ती जी मालिका आहे, ती जी भूमिका आहे, ती लोकांनी एक्सेप्ट केली आहे आणि अगदी प्रेमाने एक्सेप्ट केली आहे ती. आत्ता आम्ही बोरिवली स्टेशनच्या मार्केटला गेलो होतो आणि तिकडे आम्ही काहीतरी खरेदी करत होतो, डिस्पोजेबल प्लेट्स वगैरे घ्यायचे होते म्हणून. तर तिकडे एक आम्हाला ह्याची एक फॅन फॉलोअर आम्हाला भेटल्या, आम्ही काहीतरी खरेदी करत होतो आणि त्या एकदम ह्याच्याकडे बघत होत्या आणि ह्यांना सांगितलं तुम्ही ते ठरलं तर मग म्हणजे अर्जुन सुभेदार ना, त्या हो मिळालं अगदी, आणि पाया वगैरे पडले म्हणजे मोठे वगैरे होते म्हणून. तर त्यांनी की मी ना तुमची मालिका न चुकता बघते आणि मी एक कॅन्सर पेशंट आहे, माझं मार्चमध्ये आत्ताच ह्याला की ऑपरेशन, हां,
दोनदा ऑपरेशन झालं तिचं कॅन्सरचं आणि तिने सर्व्हाइव्ह केलं ते cancer. She is a real fighter, can say that.
आणि एवढी हसतमुख वगैरे शॉपिंग करत होते, मग त्या सगळ्या गोष्टी सांगत होत्या, ऐकत होत्या. आणि अगदी आपुलकीने दुकानदारांना तुम्ही आमचं काही करू नका, तुम्ही पहिले त्यांच्यासाठी करा, तुम्ही त्यांचं सगळं उरकून घ्या, ते खूप मोठी माणसं आहेत, मग आम्ही त्यांना अगदी असं काही करू नका, ते प्रत्येक लाईनीप्रमाणेच घेतो. मग ते प्रेम जे आहे ना प्रेक्षकांचा, हे खूप म्हणजे खूप बरं वाटतं बघून. म्हणजे मी असं कधीच म्हणणार नाही की मला असं खूप जेलसी फील होते किंवा वाईट वाटतं, नाही, कारण की ती त्याच्या कामाची पावती आहे, ती त्याच्यासाठी एक थाप आहे, कौतुकाची थाप आहे आणि त्याने सगळी मेहनत केली आहे, घेतली आहे त्या सगळ्या गोष्टीसाठी. त्यामुळे त्याच्या त्याला हॅट्स ऑफ आणि प्रेक्षकांचं प्रेम बघून खरंच खूप बरं वाटतं. त्यामुळे त्यांच्याकडून त्यांच्यासाठी खूप thank you.
एक मी सांगेन एक मी सांगेन जसं हिला प्रश्न विचारलास तू सेलिब्रिटीची बायको आहेस, पण तुला खरं सांगू तर मी कॅमेरा समोर आहे येतो म्हणून सेलिब्रिटी आहे. She is a corporate celebrity.
टेडेक्स स्पीकर, ती आत्ताच जाऊन आली टेडेक्समध्ये आणि तिला international business woman of the इयरचे awards पण खूप मिळालेत. सो जेव्हा मी हिला बघतो, मला वाटतं ही मोठी सेलिब्रिटी आहे माझ्यापेक्षा. सो टेडेक्समध्ये अजूनपर्यंत मी पण नाही गेलो आहे where you have reached. So मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतो. I am so proud of you, keep growing.
Thank you, thank you, thank you.
वा, आणि खूप छान दिसते. तर सकाळपासून घाई गडबड सगळी सुरू आहे, पण कॉम्प्लिमेंट मिळाली आहे का अमितकडून?
हो, दिली त्याने सकाळी. ॲक्च्युली जेव्हा मी तयार झालो तेव्हा खाली गेला होता, मार्केटमध्ये गेला होता आणि अ, खूप घाईगडबडीत होता तो, कारण की आले सिद्धेश वगैरे सगळे आलेले होते इकडे. आणि तो आतमध्ये आला आणि मी काहीतरी करत होते, त्याला कळालं नाही की ती मी आहे मेन म्हणजे. तर मी काहीतरी करत होते, मी मागे मागे वळून बघितलं आणि हा अगदी <laughs> आणि मला अगदी तू किती छान दिसतीयस माहितीये तुला म्हट- आणि खूप बरं वाटलं.
माती खाल्ली, आल्याला माती खाल्ली मी. अरे हा बाई माझीच बायको आहे.
त्याने सांगितलं, मग झालं, दिवस आमचा खूप छान गेला आता.
मग खरंच खूप छान दिसतेस, खूप सुंदर दिसतेस आणि मला खरंच खूप बरं वाटतं, खूप अभिमान आहे की माझी बायको आहे आणि मी हिचा नवरा आहे, असं आम्ही दोघांना अभिमान वाटतंय.
असं अगदी असं का सांगतोय?
<laughs> असं से सांगून सेफ राहणं बरं आहे ना, एकदम सांगून देतो.
पण अ, स- खरं तर ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांसाठी खूप मोठा धक्का बसलाय आणि तुम्ही तर म्हणजे प्रेक्षकांना ते एक्सेप्ट करणं फार कठीण आहे. तुम्ही एकत्र काम करताय, पूर्ण आजीबद्दल असं झालं, तुम्ही कसं ते एक्सेप्ट केलं आणि काय सांगाल?
आम्ही ॲक्च्युली ॲक्सेप्ट केलंच नाही असं म्हणायला गेलं. ती नाही आहे हे माहिती आहे आम्हाला ही गोष्ट, पण आम्ही जेव्हा शूटला जातो, आजही असं होतं, आम्ही शूटिंगला बसतो, आता हे दोन्ही आले तिथे चैतन्य आणि प्रतीक, तेव्हा आम्ही आमचं आमची प्रथा, आम्ही जाऊन बसून रीडिंग करतो. ते आजही जेव्हा जातो तिथे बसतो, आम्ही स्क्रिप्ट हाती घेतो, रीडिंग वाचन सुरू करण्याआधी आमचं एक असतं, अरे आजी आजी आली का? खरंच असं होतं ते गेल्या गेल्या की आजी आली का? अरे नाही नाही. आणि आजीची एक खुर्ची आहे स्पेशल, लाकडी खुर्ची आहे तिथे, ती त्या खुर्चीवरती तीच बसते आजी, ठरलेली आहे. सो ती खुर्ची रिकामीच आहे, त्या खुर्चीवरती कोणी बसत नाही आता. सो रीडिंग करताना सुद्धा ती खुर्ची तशीच असते रिकामी. मी आधी खूप सॅड झालो होतो, मी रडलोही होतो, पण त्यानंतर मी गोष्ट ठरवली की आजी आमच्यासोबत जेव्हा असायची ना, ती तेव्हा हसतच असायची नुसती, ती खुश राहायची, तिला आनंदात राहायला, तिला खुश राहायला, तिला मस्ती करायला खूप आवडायचं. ती कितीही आजारी असू दे, पण ती काहीतरी मस्ती करेल ज्याने सगळे हसतील, आम्ही आम्ही हसू. सो मग ठरवलं की आपण आजीला आता हसता हसताच आठवूया, रडायचं नाही, आपण हसतच राहू, आजीलाही बरं वाटेल तिथे, कारण ती नेहमी तसंच वागायची. खूप गोड घेऊन यायची, तिला गोड खायला खूप आवडायचं. जे मी जे मी तिला खूप ओरडायचो की गोड खाऊ नकोस ना, तुला शुगर आहे, कशाला गोड खातीयस. प्रत्येकासाठी पुण्याहून आली तेव्हा क्रीम रोल घेऊन यायची. ती नो साधी गोष्ट सांगतो, ती खारी आणि टोस्ट घेऊन यायची. अरे तुला टोस्ट खायचे आहेत का? खारी पण आहे, घे, चहा टोस्ट खा, चहा खारी खा.
तिचं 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 मेकअप रूम म्हणा, तिचं खाण्याची बॅग म्हणा, ती नेहमी ओपन असायची सगळ्यांसाठी. तुम्हाला जे खायचं, तुम्हाला जे हवे तुम्ही घ्या. सो ती आहे, ती नेहमीच राहणार आहे.
श्रद्धा, काही आठवण आहे आजीसोबत?
अ, हो, नक्कीच आहेत. कारण की अ, जेव्हा जेव्हा शूटला गेली आहे त्या त्यावेळेला पूर्ण आजी भेटल्यात आणि जेव्हा पण आम्ही भेटायचो मस्त छान गप्पा मारायचो आणि मी जेव्हा जायचे तेव्हा रिधानला घेऊन जायचे सोबत. तर अ, त्यांना एक लहान मुलांचं म्हणजे जामच एकदम खूप प्रेम. तर मला एक एक किस्सा आठवतो की अ, शूटवरती पहि एक वर्ष झालं होतं ठरलं तर मगचं. तर अ, सुचित्राताईंनी पूर्ण सत्यनारायण पूजा वगैरे ठेवली होती. श्रावण महिना होता आणि त्याला सत्यनारायण पूजा ठेवली होती. तर पूर्ण आजी पण होत्या. आम्ही दोघं मस्त गप्पा मारत होतो बाजूला बसून. तर त्या मला सांगतात, तुझा मुलगा एवढा मस्तीखोर आहे श्रद्धा, कसं त्याला सांभाळतेस? म्हटलं आता लहान आहे, काय करणार? मी तुला सांगते, हा ह्याच्या पण वरचट निघणार आहे. <laughs> आणि इतक्या मस्ती करायच्या आणि त्याच्याबरोबर बसल्या बसल्या का होईना आणि इतकं छान बोलायचं की श्रद्धा कशी आहेस तू, कसं जमतंय तुला तुझं ऑफिस, घर, रिधानला सांभाळणं, कसं हँडल करतेस तू सगळं काही. आणि अगदी आपुलकीने जशी आई कशी आपली चौकशी करते आणि अं, म्हणजे अग- एकदम म्हणजे एकदम प्रेम, खूप प्रेम, म्हणजे नितळ प्रेम फक्त. पण त्या गेल्या, धक्का सगळ्यांनाच लागला कारण की खूपच अनपेक्षितपणे. त्या व्यक्तीचं एका गोष्टीसाठी खरंच कौतुक आहे की या वयात सुद्धा त्या मुंबई पुणे ट्रॅव्हल करायचं, कारण की त्या मुंबई त्यांचं घर होतंच, पण मूळच्या त्या पुण्यातला. त्या अधूनमधून मु पुणे मुंबई पुणे मुंबई, खूप आजारपण वगैरे होतंच त्यांना, आजारी पडायच्या, पण त्याच्यामधून सुद्धा ते व्यवस्थित बऱ्या होऊन पुन्हा तेवढ्याच जोमाने येऊन काम करायच्या. ते खरंच प्रत्येकाला शक्य नाही आहे. आणि ह्या वेळेला पण जेव्हा त्या आजारी पडल्या होत्या, सगळ्यांना असंच वाटलं होतं की येतील पुन्हा त्या, पण हे नव्हतं माहिती की यावेळेला त्या पुन्हा येणार नाहीत. त्यामुळे त्यांची उणीव ही नेहमीच म्हणजे आम्हाला नेहमीच ती कमतरता जाणवेल, सिरियलमध्ये सुद्धा, आमच्या आयुष्यात सुद्धा नेहमीच जाणवेल.
नक्कीच. आणि त्यांचे आशीर्वाद आहेत तुमच्या पाठीशी. मला वाटतं की इथे थांबते, पण मला माहिती आहे गेल्या वर्षी सुद्धा श्रद्धा इंटरव्ह्यूमध्ये शेवटी गायली होती आणि ती शिकते, शिकली आहे ना गाणं. <laughs> तर आपण छान गोड शेवट करूया.
मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे, मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे. पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष तिसरे चौथे गजवक्र. पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष तिसरे चौथे गजवक्र, लंबोदर पाचवे रे सहावे विकट, विघ्न राजेंद्र सातवे आठवे धूम्रवर्ण, नववे नाव भालचंद्र दहावे विनायक, नववे नाव भालचंद्र दहावे विनायक, गणपती अकरावे बारावे गजानन, गणपती अकरावे बारावे गजानन, अशा नावानी रे तुला नित्य आठवावे, अशा नावानी रे तुला नित्य आठवावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, तुझ्या बारा नावाचे स्तोत्र रोज व्हावे, मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे.
वा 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 वा.
किती छान आणि खरंच छानच गायलं. काय सांगशील तू?
अ, सुंदर गाते ती.
हे गाणं ॲक्च्युली माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण की अ, मी लहान असताना आई माझ्यासाठी गायची, अ, रिधान लहान असताना मी त्याच्यासाठी हे गायचे, त्यामुळे हे गाणं खूप स्पेशल आहे माझ्यासाठी.
Thank you, thank you so much आणि Ganpati Bappa
Morya Morya.
Morya, Mangalmurti Morya.
Thank you.
Thank you.